सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराज म्हणजेच थोरले महाराज यांचा जन्म 13 ऑगस्ट 1854 रोजी सौ रमाबाई यांच्या पोटी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव श्री गणेश टेंबे. हे दोघेही दत्त महाराजांचे निस्सीम भक्त होते. वयाच्या 8व्या वर्षीच महाराजांची मुंज झाली. त्यानंतर त्यांनी वैदिक साहित्य, ज्योतिष आणि संस्कृतही शिकले. वयाच्या 21व्या वर्षी महाराजांचे लग्न झाले, पण त्यानंतर त्यांच्या पत्नींचा मृत्यू झाला. त्यानंतर महाराजांनी आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी संन्यास मार्ग स्वीकारला. त्यानंतर जवळपास 23 वर्षाहूनही जास्त काळ त्यांनी संन्यासी धर्माचे कठोर नियमांचे पालन केले आणि आपल्या सनातन धर्माचा प्रसार करण्यासाठी थोरले महाराज संपूर्ण भारतभर फिरले. त्यांनी भारतामध्ये अनेक ठिकाणी दत्त महाराजांच्या मूर्ती देखील स्थापन केल्या. टेंबेस्वामी 12 वर्ष नरसोबावाडीत राहिले आणि महाराजांनी जवळपास अध्यात्मावर सुमारे 19 पुस्तके सुद्धा लिहिली आहेत. थोरले महाराजांनी 1914 मध्ये ज्येष्ठ वद्य अमावस्येला त्यांनी महासमाधी घेतली आणि त्यानंतर महाराजांचे शरीर नर्मदा नदीमध्ये विसर्जित करण्यात आले. तर थोरले महाराज यांचा जन्म महाराष्ट्रामधील माणगाव या गावामध्ये एका ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला होता. महाराजांचे आईवडील हे दत्त महाराजांचे निस्सीम भक्त होते. त्यांचे वडील श्री गणेश भट टेंबे हे कर्नाटकमधील गाणगापूर येथे जाऊन त्यांनी तेथे दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये अनेक वर्ष घालवली. त्यानंतर एके दिवशी स्वतः दत्त महाराजांनी गणेश टेंबे यांना स्वप्नात येऊन घरी परत जाण्याची आज्ञा दिली. त्यानंतर घरी गेल्यावरती वासुदेव शास्त्रींचा म्हणजेच थोरले महाराजांचा जन्म 1854च्या श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 5व्या दिवशी झाला. अगदी लहान वयातच महाराजांनी संस्कृत साहित्यातील काव्यांच्या ज्या काही मूलभूत गोष्टी होत्या त्यावरती त्यांनी प्रभुत्व मिळवले. वैदिक अभ्यास, उपनयन दीक्षा घेतली. त्यांनी दररोज दोनदा संध्यावंदन करायला सुरुवात केली. त्यांनी गुरुचरित्राचे पारायण आणि गायत्री मंत्राचा जप देखील चालू केला. थोरल्या महाराजांना तरुण वयातच अनेक सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. तर ह्या सिद्धींमुळे एकदा काय झाले की ते एका पुजाऱ्यासोबत जंगलातून चालत होते आणि चालता चालता अचानकच एक साप त्यांच्या रस्त्यात आला आणि तो सरकताना दिसला. तो साप पाहून सगळेजण थबकले, पण वासुदेवानंद शास्त्रींनी एक मंत्र म्हणला आणि तो मंत्र लागू पडतोय का हे पाहण्यासाठी महाराजांनी हातामध्ये थोडी धूळ घेतली आणि त्या सापाभोवती गोलाकार फिरवली आणि तो मंत्र म्हटला. तसे झाल्यानंतर अचानकच तो साप पुढे सरकायचा थांबला आणि तो काही ते वर्तुळ ओलांडू शकत नव्हता. तो त्या वर्तुळामध्येच इकडे तिकडे फिरू लागला. दोघेही जण जवळच्या गावामध्येच आपले काम करण्यासाठी निघाले आणि ते सापाला विसरून देखील गेले. दुसऱ्या दिवशी जेव्हा थोरल्या महाराजांना ही घटना आठवली तेव्हा ते त्यांच्या मित्रासह पुन्हा त्या जंगलात गेले आणि आश्चर्य की तो साप अजूनही त्याच वर्तुळात अडकलेला होता. त्यांनी लगेचच अँटीटोड मंत्राचा जप केला आणि जवळच थोडीशी धूळ होती ती त्यांनी घेतली आणि त्या प्राण्याला लगेच त्यांनी सोडले. तो साप लगेचच घाईघाईने झुडपामध्ये निघून गेला. एवढा मोठा त्या मंत्राचा परिणाम झाल्यामुळे महाराजांनी पुन्हा तो मंत्र कधीही वापरला नाही. त्यानंतर असेच महाराज एकदा त्यांच्या बहिणीच्या घरी गेले असताना एक आक्रमक गाय तिथे त्यांनी पाहिली आणि आपल्या मंत्रसिद्धीच्या बळावरती महाराजांनी त्या गायीला देखील शांत केले. त्यानंतर आपल्या यौगिक क्षमतेचा वापर करून महाराजांनी एका गावामध्ये आलेली दरोडेखोरांची टोळी कुठे आहे याचे अचूक वर्णन त्यांनी पोलिसांना सांगितले आणि पोलिसांनी त्या दरोडेखोरांच्या टोळीला पकडले देखील. अशाच आणि अनेक सिद्धमंत्रांचा वापर महाराजांनी अनेक लोकांच्या दीर्घकालीन आजारामध्ये सुद्धा केला आणि त्यांना बरे केले. या सर्व गोष्टींच्या नंतर महाराजांना वासुदेव शास्त्री असे म्हणून सर्वजण संबोधित करत होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.